अश्वमेध प्रबोधिनीतर्फे नाशिक रोडच्या पुरुषोत्तम हायस्कूलमध्ये प्राध्यापक यशवंतराव केळकर स्मृती व्याख्यानमाला सुरू आहे. या निमित्तानं हिंदवी स्वराज्याची प्रेरणाशक्ती राजमाता जिजाऊ यावर शिवचरित्र व्याख्याते पांडुरंग बलकवडे यांनी पुष्प गुंफले. याप्रसंगी मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर संजीव सोनवणे, नाशिक शिक्षण प्रसारक मंडळाचे कार्याध्यक्ष मारुतराव कुलकर्णी, गारगोटी संग्रहालयाचे संचालक के. सी. पांडे, प्रबोधिनीचे अध्यक्ष राजेश आढाव, रवींद्र शिंदे, निलेश अहिरराव हे उपस्थित होते. प्रथम व्यक्ती घडवावी लागते, नंतर ही व्यक्ती आदर्श समाज घडवते. हा समाजच आदर्श राष्ट्र घडवतो हे ओळखून जिजाऊंनी शिवबाला घडवलं, असं प्रतिपादन पांडुरंग बलकवडे यांनी केलं.
जिजाऊ आणि शहाजी राजांचा त्याग कदापि ह्या राष्ट्राला विसरता येणार नाही, ह्या संस्कृतीला विसरता येणार नाही. आता बघा, शहाजी राजांनी 1642 साली जिजाऊ यांना पुण्याला पाठवायचं जेव्हा म्हणजे त्यांनी ठरवलं, निर्धार पक्का झाला जिजाऊंचा, आणि मग त्यांनी शिवबांना, जिजाऊ काय म्हणाल्या की माझा ज्येष्ठ पुत्र संभाजी आता जाणता झालेला आहे, तुमच्यासारखा पराक्रमी आहे, माझा संभाजी तुमचं हे राज्य पुढे न्यायला समर्थ आहे आणि माझा व्यंकोजी त्याला भरतासारखी साथ देणार नाही. आणि अशा वेळेस मी माझ्या शिवबाला घेऊन पुण्यात जाते आणि त्याच्याकडून हिंदवी स्वराज्य निर्माण करण्याचं तुमचं स्वप्न साकार करते. शहाजी राजांनी किती दूरदृष्टी आहे बघा. 12 वर्षाच्या शिवबाला पुण्याकडे जिजाऊंबरोबर येताना शहाजी राजांनी आपला मुलगा हा आदिलशहाचा चाकर ठरू नये म्हणून आपल्या 12 मावळाच्या पुण्याच्या जहागिरीतलं कर्यात मावळ 33 गावांचा पोट मोकासदार शिवाजी राजा 12व्या वर्षी शहाजी राजांचा मोकासदार म्हणून पुण्यात आलेला आहे. तो आदिलशहाचा चाकर नाही. लक्षात ठेवा, ह्या इतिहासातल्या कन्सेप्ट आहेत बरं का, हे लक्षात येत नाही की शिवाजी हा जो 12 वर्षी इथं आला तो शहाजी राजांचा नोकर म्हणून आलेला आहे, कारभारी म्हणून अधिकृत सही शिक्क्याचं पत्र घेऊन आला, तो आदिलशाहीचा चाकर नाही. माझ्या मुलावर आदिलशाहीचा शिक्का बसू नये म्हणून त्याला स्वतःचा तो एक उप हे म्हणून तो आलेला आहे. आणि 1642 साली जिजाऊ, आणि लक्षात ठेवा शहाजी राजांकडं किती मोठी दूरदृष्टी आहे. आपण शिवाजी राजांचं एक मोठं त्यांना कसं राज्य असावं त्यासाठी आपल्या अधिकाराचं विकेंद्रीकरण करणं म्हणून आणि कारभाराचा एक मोठा गाडा म्हणून शिवाजी महाराजांनी अष्टप्रधान मंडळ नेमलं ना. ही अष्टप्रधान संकल्पना शहाजी राजांची आहे. 12 वर्षाच्या शिवबांना शहाजी राजांनी अष्टप्रधान मंडळ नेमलेलं आहे.
त्यांनी उलटी पहार ठोकून ठेवली होती, फाटका जोडा टांगला होता आणि दवंडी पेटवली होती की या उद्ध्वस्त पुण्यामध्ये पुन्हा कुणालाही घर बांधून राहता येणार नाही, या नगराचं पुन्हा कुणालाही वस्ती करता येणार नाही. जर कोणी केला तर, आणि म्हणून त्याचं चिन्ह म्हणून गाढवाचा नांगर फिरवून या भूमीला शापित केलं. नांगर फिरून शापित केलेल्या पुण्यामध्ये शिवबांच्या हस्ते सोन्याचा नांगर फिरून या भूमीला पवित्र केलं. जगाच्या इतिहासामध्ये गाढवाचा नांगर फिरलेल्या शहरामध्ये, भूमीमध्ये सोन्याचा नांगर फिरून पवित्र करण्याची ही एकमेव आणि पहिलीच घटना होती. काय काय या माणसांचे दृष्टिकोन, त्यांचं ध्येय काय होतं? ही महान माता एका युगपुरुषाला घडवते. 12 वर्षाच्या मुलाला एक आदर्श राज्यकर्ता, एक लोककल्याणकारी राजा, एक महान सेनापती घडवण्याचं कार्य जिजाऊंनी केलेलं आहे. रामायण, महाभारत, उपनिषद, पुराण त्यांना सांगितलेलं आहे. शुक्रनीती, भीष्मनीती, चाणक्य नीती हे भारतीय नीतिग्रंथ आहेत बरं का. राजा प्रजेचं कर्तव्य, भीष्मनीती, चाणक्य नीती आणि शुक्रनीती हे नीतिग्रंथ शिकवले. अर्थशास्त्र, न्यायशास्त्र, भाषाशास्त्र, गणित आणि त्याचबरोबर युद्धशास्त्र, अश्वविद्या, शस्त्रविद्या आणि शहाजी राजांनी विकसित केलेलं दुर्गशास्त्र सांगितलं.
याप्रसंगी विलास आढाव, ज्ञानेश्वर भोर, निलेश अहिरराव, संजय कीर्तने, नामदेव आढाव, प्रकाश बोराडे, माधव चौधरी, विलास आढाव, गोकुळ घोलप, विलास वारुंगशे, केशव राडे, शरद मोरे, सुभाष शिंदे, प्रदीप वाघ हे उपस्थित होते. Prashant Jejurkar, Disha News, Nashik road.